मी आहे सावंतवाडी शहरातील प्रभाग सहामध्ये आणि माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार देवा सूर्याजी आणि माजी नगरसेविका शर्वरी धारगळकर. तर खरं तर प्रभाग सहा सहावर अगदी सावंतवाडीकरांचं लक्ष लागलेलं आहे आणि खरं तर इथे अगदी लक्षवेधी अशी लढत होत आहे आणि या लढतीमध्ये खऱ्या अर्थानं शिवसेनेने जे जो आत्ता चेहरा दिलेला आहे देवा सूर्याजी, हा जरी राजकारणात नवीन असला तरी इथल्या सावंतवाडीकरांसाठी हा परिचित असा असणारा चेहरा, ज्याने अतिशय कमी कालावधीमध्ये समाजकार्य कार्यामध्ये स्वतःला झोकून घेऊन अनेक सामाजिक कार्यक्रम कार्य ह्या भागामध्ये सावंतवाडी शहरातच नव्हे तर अगदी सावंतवाडी तालुक्या जिल्ह्याभर त्यांनी केलेलं आहे आणि असा चेहरा आज माझ्यासोबत आहे. तर मी एकूणच आज त्यांच्याशी संवाद साधणार आहे, कशा पद्धतीने त्यांना प्रतिसाद मिळतोय नागरिकाकडून. देवाजी, खरं तर तुमचं Hello Sindhudurgमध्ये स्वागत आहे. खरं तर राजकारणामध्ये तुम्ही आता म्हणजे अनपेक्षितरित्या तुम्हाला यावं लागलेलं आहे आणि तुम्ही आलायत आणि तुम्हाला अगदी शिवसेनेकडून उमेदवारी देखील मिळालेली आहे. पहिल्यांदाच राजकारणामध्ये जरी तुम्ही नवीन चेहरा असलात तरी आज या निमित्ताने सावंतवाडीकरांशी तुम्ही भेटतायत, त्यांच्याशी संवाद साधतायत, एक युवा चेहरा म्हणून तुम्ही आज सावंतवाडीकरांसमोर जातायत. काय अनुभव आहे, कशा पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक सहामधून शिवसेना या पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला दिपकभाई केसरकर यांनी जी संधी दिली आहे, एक नागरिक व प्रशासन यांच्यामधील दुवा बनून बनण्याचं एक जे मला संधी दिली आहे, त्या संधीचा मी नक्कीच सोनं करणार असं मी तुम्हाला पहिला आधी प्रथमतः सांगतो. गेली आठ ते दहा वर्ष आम्ही आमच्या युवा रक्ताचा संघटना व दिपकभाईंनी दिलेली जबाबदारी जी रुग्ण कल्याण नियामक समिती सदस्यपदाची आमदार प्रतिनिधी म्हणून मला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिली आहे, ती आम्ही तंतोतंत शंभर टक्के ही रुग्णांची सेवा व आरोग्य सेवा म्हणून आम्ही रुग्णमित्र म्हणून, रक्तमित्र म्हणून आमचे मित्रमंडळ व आमची संघटना, संघटनेतील सर्व सदस्य आम्ही पूर्णपणे पार पाडत होतो. हेच सगळं आमचं कार्य बघून आज आमचे स्थानिक आमदार जे दिपकभाई केसरकर आहेत, आमचे गुरु आहेत, त्यांनी जी आम्हाला या आता आमचं काम कार्य बघून व लोकांची मागणी बघून जे आज मतदार मतदारांमध्ये जाऊन त्यांनी संवाद साधला होता, मतदारांच्या संवादामधूनच त्यांनी आपलं नाव दिलेलं आहे, तर त्यांनी जी आम्हाला संधी दिली आहे त्या संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू व जो आमचा प्रभाग आहे त्या प्रभागाचा विकास हा आम्ही शंभर टक्के करू. जी जी काय शंभर टक्के हा विकास कधी होत नसतो, कुठेतरी नव्याण्णव टक्के होऊन एक टक्का राहतो. जो एक टक्का राहिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध राहू व नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी असतील, समस्या असतील, त्या आम्ही आज प्रचाराच्या निमित्ताने लोकांमध्ये फिरतोय, त्या सगळ्या नोट डाऊन करून आम्ही पूर्णपणे पाच वर्षाच्या कालावधीच्या आधीच आम्ही त्या पूर्ण करू असा मी तुम्हाला शब्द देतो. व लोकांचं लोकांची जी मागणी होती की एक आपला रक्ताचा नाता जपणारा जो समाजसेवक आहे तोच आमचा नगरसेवक, यासाठी मी पूर्णपणे लोकांसाठी उतरून काम करेन.
खरं तर एक समाजसेवक म्हणून तुमची सावंतवाडीमध्ये ओळख आहे आणि आज अचानक तुम्ही राजकारणामध्ये आलेला आहात.
खरं तर ही उत्सुकता आहे इथल्या लोकांना की तुम्ही राजकारणामध्ये का आलात, काय आहे तुमची भावना?
कसं आहे, गेली आठ ते दहा वर्ष आम्ही सामाजिक कार्य करतोय, लोकांच्या प्रसंगामध्ये धावून जातोय. आज कोविडसारखा काळ होता, जवळपास दोन वर्ष आम्ही कोरोनाच्या पहिल्या लाटेपासून आम्ही दोन वर्ष घरामध्ये न जाता पूर्णपणे कुटुंबापासून लांब राहून आम्ही अक्षरशः लोकांसाठी पूर्णपणे सावंतवाडी शहरामध्ये सर्वात पहिले आम्ही मोफत जंतुनाशक फवारणी पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये केली. मग त्यामध्ये सगळ्या बिल्डिंग्स असतील, घरं असतील, सर्व परिसर आम्ही पूर्ण जंतुनाशक फवारणी करून कॅन्ट आमचा टँकर होता तो मोफत कोणताही एक रुपया न घेता कोणाकडून आम्ही ते सगळं कार्य केलं. असं कोविड काळ झाल्यानंतर आमचं पूर्णपणे कोविडच्या अगोदरपासून आमचं रक्तदानाचं जे कार्य आहे, मग त्यामध्ये आम्ही असे शेकडो रुग्णांसाठी रक्तदान केलेलं आहे. आमची जी मित्रमंडळी असतील, रक्तदान आमची संघटना आहे, त्या संघटनेतील जे सदस्य असतील, तर ते बेळगाव असो, कोल्हापूर असो, सिंधुदुर्ग जिल्हा असो किंवा जिल्हा बाहेर असो, ज्या ज्या ठिकाणी रक्ताची गरज लागते त्या त्या ठिकाणी रक्ताअभावी कोणताही रुग्ण हा दगावता नाही यासाठी आम्ही पूर्णपणे कटिबद्ध असतो. आणि रक्तमित्र बनून आम्ही त्यांचं आणि रुग्णमित्र म्हणून जी जी रुग्णांना काय काय गरज असते त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो. तर हे जे आपलं असं जे कार्य चालू आहे सामाजिक कार्य, हे सामाजिक कार्य करत असतानाच एक समाजकारणाला कुठेतरी एक राजकारणाची जोड लागते, एक राजकीय इच्छाशक्ती लागते. त्यासाठी म्हणून आम्ही एक आज दिपकभाईंनी दिलेली जी आहे संधी, ती संधीचं आम्ही नक्कीच सोनं करू.
खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो की एक युवा चेहरा म्हणून तुम्हाला ही एक संधी दिलेली आहे आणि शहरामध्ये तुम्ही फिरत असताना किंवा तुमच्या या वॉर्डमध्ये फिरत असताना युवकांचे काही प्रश्न दिसत आहेत, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने प्राधान्य द्याल?
युवक हा उद्याचं भविष्य आहे. युवा पिढी ही कुठेतरी आपण ते दुसऱ्या मार्गाला जात असते. आता जर जर बघितला तुम्ही काळ तर सोशल मीडियाचं माध्यम म्हणा किंवा अन्य माध्यम आहेत, तर त्या माध्यमातून युवा पिढी ही दुसऱ्या मार्गाकडे वळते. तर त्यांनी एक चांगल्या मार्गाकडे वळावं यासाठी त्यांना एक समाज, आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो, हा एकमेव निस्वार्थीपणे उदात्त हेतू ठेवून म्हणून आम्ही आमची संघटना चालू केली. आणि आमच्या संघटनेशी असे अनेक युवक जोडले गेलेले आहेत. त्यामध्ये आमचे सर्व मित्रमंडळ आहे, सगळेजण कनेक्ट झालेले आहेत. त्यामुळे कुठेतरी युवकांमध्ये समाजाचा आपण देणं लागतो हा उदात्त हेतू ठेवून ते समाजकार्य करत आहेत. मग एक चांगल्या मार्गाकडे एक युवा पिढी वळते, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळेच आम्ही युवकांसाठी जे जे काही चांगलं असेल, त्यांच्या भल्याचं असेल, त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
प्रभागमध्ये फिरत असताना असे काही प्रश्न जे आहेत जे तुम्हाला प्राधान्याने तुमच्या समोर आलेले आहेत, नागरिकांनी ते तुमच्याशी बोलून दाखवलेले आहे, उद्या जेव्हा तुम्ही निवडून याल तेव्हा अशा कोणत्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्य द्याल?
सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं म्हणजे ज्यावेळी सावंतवाडी शहरामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढला होता व बरीच वर्ष प्रशासक बसला असल्यामुळे डासांच्या प्रादुर्भावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालं होतं आणि त्याच्यामुळे सर्व ठिकाणी रोगराई पसरत होती. तर त्यावेळी सर्वात पहिला पाऊल आम्ही आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून उचललं व प्रांताधिकारी होते तत्कालीन, त्यांच्याकडे जाऊन आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर सी ओ होते मुख्याधिकारी, त्यांच्याकडे निवेदन दिलं व आपल्या नगरपालिकेकडे ज्या फॉगिंग मशीन नव्हत्या त्यासाठी सतत सातत्याने पाठपुरावा करून त्यांच्यावर प्रेशराईज करून त्यांना आम्ही ती फॉगिंग मशीन आणली आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तर असंच आम्ही शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या काय गटा उघडी गटारे म्हणा किंवा ज्या ठिकाणी सार्वजनिक वॉशरूम्स नाही आहेत. ज्यावेळी पर्यटक येतात तर त्यावेळी त्यांना त्याचा यूज करता येत नाही, कुठेतरी उघड्यावरती करतात, त्यामुळे कुठेतरी दुर्गंधी पसरते, त्यातून रोगराई पसरते. तर ते कुठेतरी थांबवण्यासाठी म्हणून आम्ही पहिलं पाऊल आमचं उचलू, जेणेकरून जे आपले भाजी विक्रेते आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सार्वजनिक वॉशरूम्स नाही आहेत, तर ते बांधण्यासाठी म्हणून आम्ही पहिला आपण डिपार्टमेंटमध्ये डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम आधी आम्ही आमचं हे प्राथमिकरित्या तिकडे प-, पहिलं पाऊल उचलू.
शेवटचा प्रश्न की खरं तर जसं दिपकभाईंच्या माध्यमातून इथे अनेक विकास कामं झाली आणि त्यामुळे निश्चितच इथे तुम्ही या प्रभागात फिरत असताना त्याचा कुठे ना कुठेतरी तुम्हाला त्या फायदा होतो आहे. त्याचबरोबर आता ह्याच प्रभागातील तुमच्यासोबत असणाऱ्या दुसऱ्या उमेदवार म्हणजे ज्या माजी नगरसेविका आहेत शर्वरी धारण धारगळकर, तर ही सांगड कशा पद्धतीने होते? एक युवा चेहरा आणि एक माजी नगरसेविका अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा या प्रभागात फिरतायत तेव्हा लोकांचा कसा प्रतिसाद असतो?
एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. दीपकभाईंनी चांगली सर्व लोक सांगतात की चांगली जोडी दिली. त्याचं कारणच असं आहे की माझ्यासोबत ज्या सौ शार्व शर्वरी धारगळकर मॅडम आहेत यांना एक प्रचंड असा अनुभव आहे प्रशासनाचा. ते माजी नगरसेविका म्हणून त्यांनी एक उत्तम आणि चांगलं असं त्यांनी कार्य केलेलं आहे या प्रभागामध्ये आणि त्या ह्याच प्रभागाच्या नगरसेविका होत्या, त्यामुळे त्यांची पण मला चांगली साथ मिळते आहे. त्यांच्या साथीबरोबर माझं पण कार्य लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, सर्व लोकांना चांगली मदत झालेली आहे. त्यामुळे लोक म्हणतायत की आम्ही तुला एक मतदार मतारूपी आशीर्वाद तुला म्हणून देणार आहे, त्यामुळे तू निश्चिंत राहा, तुझा विजय हा नक्की आहे, असं मतदारांमधून आम्हाला सातत्याने सांगितलं जात आहे. पण आम्ही लोकांपर्यंत जातोय, लोकांच्या जे आमचं कार्य ते आहे की आमचं एकच आहे, एकमेव निस्वार्थ हेतू आहे की लोकांचं काम आपल्या हातून जावं, जनसेवा घडावी. आम्हाला पण आमच्या कुटुंबाचा पण वारसा तसाच आहे, समाजकार्याचा वारसा आहे. जनता पक्षाचे माझे आजोबा कार्यकर्ते होते, माझ्या आईचं समाजकार्य आहे, माझी बायको डॉक्टर आहे, ती पण सगळे रुग्णसेवा देत असते. कोविड काळात सुद्धा ती एक दिवस घरी न बसता पूर्णपणे रुग्णांबरोबर ती काम करत होती. मी पण घराच्या बाहेर होतो, म्हणजे आमचं कुटुंबच पूर्ण घराच्या बाहेर होतं त्यावेळी. अशी आमची समाजसेवेचा आमचा वारसा आहे, तोच मला पुढे घेऊन चालायचा आहे. त्यासाठी मला मतदारांचा कौल पाहिजे आणि मतदारांनी दिलेला आशीर्वाद आम्ही पूर्णपणे सत्यात उतरवेन.
माझ्यासोबत याच प्रभागाच्या दुसऱ्या उमेदवार आहेत शिवसेनेच्या सो शर्वरी शर्वरी धार धारगळकर. खरं तर या प्रभागात त्यांनी यापूर्वी या प्रभागाचं प्रतिनिधित्व देखील केलेलं आहे आणि एक ज्या काही नागरिक सुविधा इथल्या नागरिकांना देणं गरजेचं असतं तर त्यासाठी देखील त्या कटिबद्ध होत्या. या भागात त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच आता माझ्यासोबत आहे. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत. खरं तर प्रभागामध्ये तुम्ही फिरतायत, तुमच्यासाठी हा प्रभाग नवीन नाही, पण इथल्या समस्या ह्या नवीन असतील. काही समस्या या भागामध्ये होत्या त्या देखील तुम्ही या या भागाच्या प्रतिनिधित्व करत असताना त्या तुम्ही मार्गी लावलेल्या आहेत आणि म्हणूनच पक्षाने आज तुम्हाला पुन्हा एक संधी दिलेली आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी शर्वरी शेखर धारगळकर, प्रभाग सहामधून शिवसेनेची उमेदवारी दीपकभाईंनी माझ्याकडे दिली. दोन हजार अकरा साली पण या भागातून मी निवडून आली होती प्रचंड मत मताधिक्याने आणि आता पुन्हा ही जबाबदारी दिल्यामुळे मी आमचे गुरुवर्य माननीय दीपकभाई केसरकर आणि जिल्हाध्यक्ष संजू परब यांचे मी आभार मानते.
प्रभागातून फिरताना आम्ही जवळजवळ चार वेळा मी आणि देव्या सूर्याजी आणि आमचे कार्यकर्ते असे आम्ही सर्व पूर्ण चार वेळा फेरी घेतली. तेव्हा फेरीमध्ये दर्शून आले की काय काय त्यांची छोटी मोठी कामं आहेत, ती आम्ही पहिली कामं त्यांची नीट लक्षात ठेवून पूर्ण करून घेणार. आणखीन थोडे थोडे महिलांचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत, शौचालयाच्या संदर्भात आहेत, तर ते पण आम्ही नक्की पूर्ण करणार.
खरं तर तुम्ही नगरसेविका इथल्या होत्या आणि त्यामुळे इथले जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला माहिती आहे, ओके. त्यामुळे प्राधान्याने म्हणजे जेव्हा हा निकाल लागेल आणि तुम्ही जेव्हा नगरपालिकेच्या दालनात जाल तेव्हा कोणत्या प्रश्नांना तुम्ही प्राधान्याने प्राधान्य द्याल?
आता फेरी घेताना तरी ज्या रस्ते रस्ते थोडे आहेत, गणपतीच्या देवळाकडचा एक रस्ता आहे, आपला वेंगुर्लेकरांच्या तिथला एक वाह्याचा एक प्रश्न, हे दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि महिलांच्या ज्या अडीअडचणी ज्या सांगितलेल्या आहेत ते पहिल्यांदा आम्ही प्राधान्य देणार. आतमध्ये जेव्हा आम्ही जाणार तेव्हा पहिलं आमचं प्राधान्य असणार की त्यांची पहिली ही कामं आम्ही पूर्ण करणार.
खरं तर या प्रभागामध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर कुठेतरी एक धनशक्तीचा वापर होतोय असं आरोप होतोय आणि एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती, तर याकडे तुम्ही कसं पाहताय? कारण यापूर्वीच्या निवडणुका आणि आताच्या निवडणुका यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही सांगड घालता?
आत्ता जर आपलं सावंतवाडीचं निवडणूक जर बघितली तर धनशक्तीचा जास्त वापर होतोय. हा पूर्वी कधी केला नाही दिपकभाईंनी सुद्धा. आणि दिपकभाईंनी प्रामाणिक विकासावरती भर दिली. आम्ही विकासाच्या जोरावरती मतं मागतोय. विकास, शांतता ह्या दोन गोष्टी सावंतवाडीमध्ये सर्वांना महत्त्वाच्या आहेत. आणि जेव्हा जेव्हा आम्ही फिरतो तेव्हा सर्वजण असंच सांगतात की आम्हाला शांतता गरजेची आहे आणि शांतता आम्हाला कुठेही डगमगू द्यायची नाहीये. त्याच्यामुळं ध धन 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 धनापेक्षा इथं विकास आणि शांततेलाच लोक पुन्हा एकदा कौल देणार, ही मला पूर्णपणे खात्री आहे.
तर ह्या होत्या सौ शर्वरी धारगळकर आणि माझ्यासोबत असणारे देवा सूर्याजी. एकूणच त्यांच्या एकूणच त्यांच्याशी केलेल्या बातचीतीमधून एकच गोष्ट प्रामुख्याने समोर येते, ते म्हणजे सावंतवाडीला खरी जर गरज असेल किंवा सावंतवाडीची जर खरी ओळख असेल तर ती शांत सावंतवाडी, सुसंस्कृत सावंतवाडी. आणि अशा सुसंस्कृत आणि शांत सावंतवाडीमधील जनता देखील शांततेला आणि विकासालाच कौल देईल आणि त्यामुळे विजय आमचा नक्की आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.